नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, सदस्य, ऊसदर नियंत्रण समिती, महाराष्ट्र राज्य. सोलापूर जिल्ह्यातील सहकार शिरोमणी साखर कारखाना भाळवणी, तालुका पंढरपूर या कारखान्यावर पंचवीस एप्रिलला आर आर सीची कारवाई झालेली होती की त्या कारखान्याने अद्यापपर्यंत ऊसाची थकीत बिले दिलेली नाहीत. साखर आयुक्तांकडून आर आर सीची कारवाई झाली, परंतु प्रादेशिक सहसंचालक आणि महसूल विभाग यांचा कुठलाही समन्वय नसल्यामुळे आज चार महिने झालं त्या कारखान्याला आर आर सीच्या कारवाईबाबत या दोन्ही ऑफिसकडून काहीही विचारणा झालेली नव्हती. त्यामुळे मी ज्यावेळेस एकोणीस ऑगस्टला महसूल विभागाचे उप उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख साहेबांच्या हे निदर्शनास आणून दिलं की आर आर सीची कारवाई झालेली नाही, त्यावेळेस मात्र देशमुख साहेबांनी तातडीनं संबंधित चेअरमन व संचालक यांना फोन करून येत्या पंधरा दिवसात संपूर्ण एफ आर पीची रक्कम ऊस उत्पादक शेतकऱ्यांना द्यावी या बाबतीतले दूरध्वनीवरून आदेश दिले आणि चेअरमन व संचालकांनी ते आदेश मान्य केलेले आहेत. जर पंधरा दिवसात एफ आर पीची रक्कम शेतकऱ्यांना मिळाली नाही तर मग मात्र आमची मागणी फौजदारी गुन्हे दाखल करावेत या बाबतीत साहेबांनी सकारात्मक सकारात्मकता दर्शवली आणि त्या पद्धतीनं आम मला काल मेलवरून एक पत्र पाठवलं की चेअरमन व संचालक बॉडीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची योग्य ती कारवाई करण्यात येईल. या बाबतीत मी संत सहकार सहकार शिरोमणी वसंतराव काळे साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे साहेबांना मी विनंती करेन की आपण तातडीनं सर्व शेतकऱ्यांची ऊसाची बिलं द्यावीत, अन्यथा आपल्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाल्याशिवाय राहणार नाही.